होळी म्हटलं की पुरणपोळीचं ताट आलं आणि पुरणपोळीचं ताट म्हटलं की त्यामध्ये पुरणपोळी आणि ही अशी झणझणीत अशी कटाची आमटी तर आलीच. तर आज आपण कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत आणि पुरणपोळीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशी मस्त झणझणीत आपण कटाची आमटीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करू. त्यासाठी मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, छोटी वाटी, 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 2 लाल मिरची घेतलेले आहेत, 4 विलायची, थोडंसं दगडफूल, 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 6 ते 7 लवंग आणि 7 ते 8 काळी मिरी घेतलेले आहेत. तुम्ही मसाला कमी जास्त पण करू शकता. मुठभर अशी कोथिंबीर, 1.5 कांदा घेतलेला आहे आणि 2 लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे मी आणि आपण जे खडे मसाले घेतले होते ते मी आधी हलकेसे भाजून घेणार आहे. तेल मी वापरणार नाही, बिना तेलाचेच आपल्याला हे थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी मी दगडफूल टाकलेला आहे आणि त्यानंतर हिरवी विलायची, त्यानंतर दालचिनी टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण लवंग आणि मिरे आणि मग शेवटी धने टाकून याला आपण भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं थोडंसं आपण याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्ही या पद्धतीनं एकदा कटाची आमटी करून पहा, खूप छान अशी टेस्टी होते आणि माझी अशी खात्री आहे की यानंतर तुम्ही याच पद्धतीने कटाची आमटी बनवणार. आता हे झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी जास्त वेळ याला भाजलेलं नाही, थोडंसंच आपण याला भाजून घ्यायचं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा तीच कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि आता यामध्ये मी सुकं खोबरं भाजून घेत आहे. छोटी अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं होतं. खोबऱ्याचा जो तुकडा आहे त्याला आमच्या इकडे वाटी म्हणतात, त्यामुळे मी त्याला वाटी म्हणत आहे. खोबरं पण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याला पण आपण काढून घेऊया आणि आता याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. एक कांदा आणि नंतर एक छोटा अर्धा कांदा म्हणजे 1.5 कांदा घेतलेला आहे मी. त्याला त्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि याला आधी आपल्याला तेल न टाकताच थोड्या वेळ भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तेल टाकायचं आहे.
याला या पद्धतीनं न तेल टाकता थोडा वेळ भाजून घेऊया आणि त्यानंतर मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकून मी कांदा चांगला असा काळसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला यासोबत थोडीशी हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता हे झालेलं आहे. आता आपण याला साईडला ठेवूया. आता इकडे पहा, मी फोडणीसाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहे. मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. आपल्याला कटाची आमटी बनवायची तर तेलाचा जास्त वापर होणारच. आणि यामध्ये मी जिरे असे हातावर थोडेसे चोळून टाकत आहे, छान असा वास येतो. आणि जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि याला हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. आमच्या इथे कढीमध्ये कढीपत्ता खूप आवडतो या कटाच्या आमटीमध्ये, त्यासाठी मी भरपूर असा कढीपत्ता घालत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. आता याला आपल्याला छान असं हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे अद्रक लसूणच्या पेस्टला. 1 ते 2 मिनिटानंतर कलर चेंज झालेला आहे. पहा, मस्त असा कलर अद्रक लसूणचा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. मी इथे लाल मिरची टाकत आहे. लाल मिरची मी 2 ते 2.5 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यासोबत यामध्ये आता मी लाल मिरचीला मी थोडंसं तेलामध्ये परतून घेते, जेणेकरून ती जळणार नाही. आणि असं केल्यामुळे आपल्या आमटीला छान असा एक कट येतो आणि छान असा कलर पण येतो. यानंतर छोटा चमचा हळद पावडर टाकणार आहे. त्याचसोबत काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे मी 1 चमचा. हे ऑप्शनल आहे, यामुळे याला छान असा कलर येतो. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकत आहे, किंवा तुम्ही तुमच्या साठवणीतला जो कोणता मसाला असेल तोही टाकला तरीही चालेल. आता याला मी मिक्स करून घेत आहे चांगलं. आणि यानंतर मी मध्यम आकाराचे 3 टोमॅटो छान असे पिकलेले याला रफली कट केलेला आहे आणि ते टाकून घेत आहे. आणि याला यामध्ये मिक्स करूया. आणि यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी इथे 2 चमचे मीठ टाकत आहे आणि मीठ टाकलेलं तुम्ही आठवण राहू द्या की आपण यामध्ये आत्ता टोमॅटो टाकल्याच्या नंतर मीठ टाकलेलं आहे. मी 2 चमचे टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या चवीनुसार. आता हे मिक्स करून यावर आपण एक प्लेट ठेवूया आणि टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत याला आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला याला छान असं होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर याला प्लेट काढून आपण याला चांगल्या प्रकारे असं मॅश करून घेऊया. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आपण यामध्ये मीठ टाकलं होतं यामुळे टोमॅटो असे सॉफ्ट झालेले आहेत आणि व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे आपण याला छान असं मॅश करून घेणार आहोत. पहा किती छान आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला जो मसाला आपण भाजून घेतला होता त्याला मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. कांदा, खोबर आणि खडे मसाले आणि त्यासोबत कोथिंबीर जो आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं त्याला मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे आणि त्यातला मी अर्धा मसाला वापरलेला आहे. तुमच्या इकडे कटाची आमटी कितपत घट्ट किंवा पातळ केली जाते त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये मसाला टाका. आमच्या इकडे ही थोडीशी पातळच लागते, त्यामुळे मी पूर्ण मसाला वापरला नाही, अर्धा मसाला वापरलेला आहे. आणि हा मसाला तुम्ही कोणत्याही छान अशा झणझणीत रस्स्या भाजीमध्ये वापरू शकता. मसाला टाकून मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुरणाचं जे हरभऱ्याची आपण डाळ शिजवतो पुरणासाठी, त्यामधलं जे पाणी निघतं त्याला येळवणी म्हणतात, ते पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि आमच्याकडे याला तिखट म्हणतात किंवा कढी म्हणतात. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे मी येळवणीचं पाणी टाकून घेत आहे आणि पूर्णपणे पाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला अजून यामध्ये कितपत कटाची आमटी पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणीच करून टाका, गरम पाणीच वापरा, त्यामुळे याला चांगली अशी चव येते. मी आता पाणी पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये मला पुन्हा थोडंसं वाढवायचं आहे पाणी, यामुळे मी यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गरम पाणी टाकल्याच्या नंतर याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर पहा यावर किती छान असा कट येतो, एक अशी मस्त तरी येते. पहा एक छान अशी उकळी आलेली आहे, किती छान यावर तरी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही या होळीला नक्की कटाची आमटी बनवा आणि पुरणपोळीसोबत मस्त छान एन्जॉय करा. पुरणपोळीचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटी पण मी अँड स्क्रीनला लावते आणि इथं वरती आय बटनवर पण देते, तुम्ही नक्की चेक करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.